श्री स्वामी समर्थ. पितृदोषाची लक्षणे आणि त्यावरील उपाय. पितृदोष हा देवकोपा इतकाच दृढ समजला जातो. देवकोपाला तर दुष्काळ पडेल, पण पितर कोपले तर घरात दुष्काळ पडणे, आजारपण येणे, विनाकारण चिडचिड करणे, जेवताना भांडणे आणि अन्न खाऊ न देणे असे त्रास होतात. एखादा भ्रमिष्ट होतो, मूल होत नाही किंवा प्रखर पितृदोष असल्यास अपंग मुले जन्माला येतात, मुले नीट वागत नाहीत, आईवडिलांचे ऐकत नाहीत इत्यादी त्रास होतात. त्यासाठी प्रत्येकानं न चुकता वर्षातून एकदा पितरांच्या नावाने श्राद्ध करावे. श्राद्ध करायला जमत नसेल तर नदीच्या पाण्यात दहीभात सोडावा आणि घरातच जेवणापूर्वी अन्नाचा घास ठेवून नम्रपणे हात जोडून प्रार्थना करावी. आपल्या हिंदू संस्कृतीत मातृ पितृ पूजांना अतिशय महत्त्व आहे. तसेच मागील दोन पिढ्यांचेही स्मरण ठेवावे. पितृवर्ग ज्या लोकात राहतात त्याला पितरांचे जग किंवा पितृलोक म्हणतात. ते नेहमी मुक्तीची वाट पाहत असतात आणि तिथे वावरत असतात. तसेच ते आपल्या पुढच्या पिढीचे कर्तृत्व आणि यश अपयश पाहत असतात. त्यांचे स्मरण ठेवून श्राद्धानुसार जे अन्नदान करतात ज्याचे कल्याण होते. आई, आजी, पणजी यासाठी वृद्ध स्त्रीला अन्न आणि साडी चोळी दान करावी आणि त्यांना जेवण घालावे. काही पूर्वजांना कुणाला तरी दुखवले असेल तर त्याचे घर, मालमत्ता किंवा पैसा हडप करणे, स्त्रीवर अत्याचार करणे, एखाद्याची फसवणूक करून त्याला अन्नदानाला महाग करणे, एखाद्याच्या आजीला अन्न पाणी आणि औषधा वाचून तडफडून मरण पावणे अशा प्रकारचे त्रास दिलेले असतात. ते सर्व शाप पुढील जन्म झालेल्या पिढीपर्यंत त्रास आणि भोग या स्वरूपात येतात. घराण्यात एखादा पाण्यात बुडून मेला, एखाद्याने फाशी घेतली, हत्या केली, अपघात झाला असेल, अशाच घरात एका पिढी सोडून पुढच्या पिढीला भयंकर कष्ट सोसावे लागतात. हे सर्व पितृदोष आहेत. ते कर्म बनून आडवे येत राहतात आणि प्रगतीला खीळ बसते. प्रामाणिक माणसांचे अंतरण पितरांना दिसते, त्यामुळे त्यांच्याविषयी वाईट बोलू नये. एखाद्याला पितर प्रसन्न असल्यास त्याची भरभराट होऊ शकते. एक जन्मपत्रिकेतील पितृदोषाची लक्षणे. खालील लक्षणे असल्यास व्यक्तीला पितृदोष आहे असे समजावे. शारीरिक. एक, शरीराला असाध्य रोग, आजार उद्भवणे, घरात कुणाला तरी आजारांचा त्रास होणे. 2, विषारी सर्पदंश होणे. मानसिक.
मन अन शरीर अस्वस्थ राहणे. 2. मन अशांत असणे, भय वाटणे, दचकन, बडबडणे, भास होणे. 3. नदी किंवा समुद्र पाहून त्रास होणे. 4. वाईट स्वप्ने पडणे, निद्रानाश होणे, रात्री घाबरणे. 5. पूजापाठ, धर्मधर्म, कुलधर्म, कुलाचार यात अडथळा येणे. दानधर्म त्यात मन न लागणे, त्यावर विश्वास न बसणे. कौटुंबिक. 1. घराला पाणी पुरवठा न्यून होणे. 2. दाम्पत्य सुख समाधानी न वाटणे. 3. घरात शुभकार्य न ठरणे किंवा लग्न कार्यात अडथळा येत राहणे. 4. वारसा हक्क जाणे. 5. लोकांशी भांडणे किंवा वादविवाद होणे. 6. कोर्ट कचेरीचा त्रास चालू होणे. 7. परिवारातील एखाद्या व्यक्तीला अचानक बाधा, भूत प्रेतांच्या त्रासांचा अनुभव येणे. आर्थिक. 1. नोकरीत किंवा व्यवसायात स्थिरता न लाभता वारंवार पालट होणे. 2. कर्ज होणे, पैसे पुरेसे न पडणे, घरात धन धान्य न्यून होणे. 3. कुटुंबाच्या पोषणाची काळजी वाटणे. 4. पितृउपासना कशी करावी? 1. श्राद्ध करणे. नारायण नागबली, त्रिपिंडी आणि तीर्थश्राद्ध अखंड 5 वर्ष घरात पूर्वजाची श्राद्धे होत नसल्यास नारायण नागबली, त्रिपिंडी, 3 पिढ्यांचे श्राद्धविधी आणि तीर्थश्राद्ध केल्यास पितृदोषांची शांती होऊन पितृगणाचे शुभ आशीर्वाद आणि पुण्य लाभते. ऋणे देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण आणि भूतऋण. पंचमहायज्ञ. प्रत्येक व्यक्ती जीवात्मा जन्माला येताना ही 5 ऋणे कर्ज घेऊनच येतात. घेतलेल्या जन्मातून या 5 ऋणांची मुक्तता करून घ्यायची असते. या 5 ऋणांपासून मुक्त होण्यासाठी पंचमहायज्ञ करायचा असतो. पंचमहायज्ञ खालीलप्रमाणे करायचे. कुटुंबातील कुणी स्त्री, पुरुष किंवा मुलगा यांनी सर्व कुटुंबातील हा कार्यक्रम केला तरी चालतो. 1. देवयज्ञ. प्रतिदिनी सकाळी 1 चमचा शुद्ध गाईचे तूप घालून निरांजन किंवा समईचा दिवा देवापुढे लावावा. तसेच गाईच्या शेणाची गौरी, तूप, कापूर, धूप, ऊद, थोडे तांदूळ इत्यादी छोटा यज्ञ करावा. 2. ऋषीगण नित्यनेमाने मंत्रजप, नामस्मरण, भजन, हरिपाठाप्रमाणे पठण, श्लोक पठण, ग्रंथपारायण करावे. प्रतिदिनी गाईला गवत, अन्नघास करावा. 3. पितृयज्ञ.
एक वर्षभरासाठी प्रतिदिन जेवणापूर्वी दुपारी 12 वाजण्या अगोदर कावळा, गाय किंवा कुत्रा यांना एक घास अन्नदान करावे. भुकेलेल्यांना अन्नदान करावे. 4. मनुष्य यज्ञ. घरी येणाऱ्या पाहुण्यांना प्राणी, पेय किंवा अन्न द्यावे. 5. भूतयज्ञ. पशु, पक्षी, मुंग्या, चिमण्या, कबूतर इत्यादींना अन्नधान्य द्यावे. हे सर्व यज्ञ केल्यास सर्व दोष न्यून होतात. प्रतिदिनी पितृोपासना होते. प्रतिदिनी रामरक्षा, मारुती स्तोत्र, श्लोक, प्रार्थना, हरिपाठ, ग्रंथपठणे करावे. त्यामुळे मानसिक समाधान आणि स्वास्थ्य लाभते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला कमेंट करा, श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. धन्यवाद.